mahadमध्ये जोरदार पावसामुळे दरड कोसळली आहे. मुंबई गोवा महामार्गावर दरड कोसळली. काही काळ त्यामुळे वाहतुकीचा खोळंबा झाला होता. तर दरड कोसळतानाची ही दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. इथे दरड कोसळली.
खाली आला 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 खाली आयुष्य.
तर एक्सक्लुझिव्ह दृश्य ही आपण पाहतो. तर जोरदार पावसामुळे mahadमध्ये ही दरड कोसळली आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.